नमस्कार.
नमस्कार.
अ, आज आपण सांगवडे या ठिकाणी आलेलो आहे. आमच्या या प्रगतशील शेतकऱ्यांनी त्यांच्या या टॅमॅटोच्या पिकासाठी आपली केरन टेक्नॉलॉजी वापरलेली आहे. आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की केरन टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर त्यांना काय अनुभव आला. सर, जरा तुमचं नाव, गाव, पत्ता सांगा आम्हाला.
मी सांगोडेवाडी गावातून विठ्ठल तानाजी हुजरे.
हां.
अ, माझा प पूर्ण पत्ता सांग सांगोडेवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
तुमच्या या टॅमॅटोच्या पिकासाठी तुम्ही केरन टेक्नॉलॉजी वापरले का सर?
वापरले की.
वापरलेलं आहे. केरन टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर तुम्हाला या टॅमॅटोच्या पिकामध्ये काय बदल दिसून आला?
प फळाची सेटल झाली, प फळाची वाढ झालेली आहे, प फुलकळी वाढ झालेली आहे.
हां. हां, आज आपण बघू शकतो की इथं फळ जे सेटिंग झालेलं आहे ते भरपूर मोठ्या प्रमाणावरती फळाचं सेटिंग झालेलं आहे आणि फळाची वाढ पण चांगली मोठ्या प्रमाणावरती झालेली आहे. हे फळ पूर्वीचा तुमचा टॅमॅटोचा एखादा प्लॉट आणि या वर्षीचा प्लॉट, ह्या फळांमध्ये तुम्हाला काय बदल वाटतोय का?
खूप फरक आहे.
खूप फरक झालेला आहे तुमच्या या शेतीमध्ये.
हो.
आणि तुम्हाला या जमिनीमध्ये काय बदल दिसून आला सर?
जमीन भुसभुशीत झालेली आहे, पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढलेली आहे.
हां, जमीन भुसभुशीत झाली आणि पांढऱ्या मुळ्यांची संख्या भरपूर वाढलेली आहे.
होय होय.
त्याच्यामुळं अपटेक होऊन आता आपला प्लॉट एक नंबर आहे.
बरं आहे.
तुम्ही ह्यापूर्वी पण टोमॅटोचा प्लॉट करत होता ना?
केलेलं आहे.
केलेले आहेत.
हो.
मग त्यावेळेचे टोमॅटोचे प्लॉट आणि ह्या वर्षीचा तुमचा प्लॉट ह्याच्यामध्ये तुम्हाला काय बदल वाटतो का?
खूप बदल आहे. अं, फुलकळी पण जास्त आहे. हे औषध वापरल्यामुळं फुलकळी पण जास्त आहे. फळा फळ मोठं केलं आहे, वजनाला वाढले फळ, अं, फळ पण जास्त आहे.
हां हां, फळ पण जास्त आहे. आज आपण सांगवडे गावचे उपसरपंच इथं हा उपस्थित आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ की त्यांना ह्या टेक्नॉलॉजीबद्दल काय वाटतंय. सर, तुम्ही पूर्वीचे ह्यांचे माळव्याचे प्लॉट बघितले होते?
हो, बघितले.
बघितले होते. मग ह्यांचा किंवा इतर शेतकऱ्यांचे प्लॉट आणि हा प्लॉट ह्याच्यामध्ये तुम्हाला काय बदल वाटतोय का?
अतिशय बदल आहे, भरपूर भरपूर मोठ्या प्रमाणात बदल आहे. कारण याचं फळ पण जास्त आहे, सगळी संख्या फळाची जास्त आहे, फुलकळी जास्त आहे, चांगले आहे.
बदल झालेला आहे.
फुलकळी जास्त आल्या, फळ सेटिंग जास्त झालेलं आहे.
केरन टेक्नॉलॉजी चांगली आहे. होय होय
एकंदरीत पूर्ण प्लॉट हा पूर्ण शंभर टक्के सेट झाला आहे, सेट झालेला आहे.
सेट झालं आहे. हो.
सर, तुम्ही केरन टेक्नॉलॉजी वापरून ना शंभर टक्के समाधानी आहे का?
समाधानी आहे, समाधानी आहे.
शंभर टक्के समाधानी आहे. आपल्या इतर शेतकरी बंधूंना जर ह्या आमच्या केरन टेक्नॉलॉजीबद्दल सल्ला द्यायचा झाला तर तुम्ही काय देऊ इच्छिता?
शंभर टक्के तिने वापरावं, डोळे झाकून वापरावं.
शंभर टक्के वापरावं, रिझल्ट शंभर टक्के चांगला आहे.
शंभर टक्के रिझल्ट चांगला आहे, शंभर टक्के चांगला आहे.
काय आज तुम्ही जो तुमचा अनुभव आम्हाला सांगितला आणि आम्हाला जो वेळ दिला त्याबद्दल केरन ऑर्गॅनिक लिमिटेड पुणे यांच्याकडून मी आपला आभारी आहे.
Thank you.